श्वेतपत्रिकेच्या सादरीकरणानंतर अजित पवारांना मंत्रिमंडळात घ्या, राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांची मागणी. पुण्यातल्या एनडीएमध्ये पासिंग आउट परेडचा जल्लोष, नव्या दमाच्या शिलेदारांचं शिस्तबद्ध संचलन, भोजपाल शाक्य बेस्ट कॅडेट. ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार रिकी पॉन्टिंगचा कसोटीला अलविदा, खराब फॉर्ममुळे पॉन्टिंगचा निर्णय. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मंत्रिमंडळात पुन्हा सक्रिय करण्याच्या हालचाली सुरू झाल्याचं दिसतंय, कारण आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यांना क्लीन चिट मिळणार असल्याचं दिसतंय आणि म्हणूनच त्यांच्या पाठीराख्यांनाही कंठ फुटलाय. अजित पवारांना लवकरात लवकर मंत्रिमंडळात सामील करा अशी मागणी हायकमांडकडे करणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे प्रवक्ते आणि अजितदादांचे निकटवर्तीय नवाब मलिक यांनी दिली आहे. समाजसेविका मेधा पाटकर यांनी सिंचनाची श्वेतपत्रिका संपूर्ण अभ्यास करूनच काढा अशी मागणी केली आहे. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सिंचनाची श्वेतपत्रिका सादर होणार असल्याची माहिती कळताच मेधा पाटकर आणि सुनीती सूर यांनी या श्वेतपत्रिकेला कडाडून विरोध केलाय. आजपर्यंत सरकारनं ज्या श्वेतपत्रिका काढल्या त्या घाईघाईनं काढल्या असून त्यातून काहीच निष्पन्न होत नसल्याचा दावा मेधा पाटकरांनी केलाय. पुण्याची राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थात एनडीएच्या एकशे तेविसाव्या तुकडीचा पासिंग आउट परेड आज थाटात पार पडला. नव्या दमाच्या शिलेदारांनी आज एनडीएमध्ये दमदार पथसंचलन दिलं आणि देशसेवेसाठी आपण सज्ज आहोत हा संदेश दिला. कालच मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते तीनशे अठरा कॅडेट्सना कला, शास्त्र आणि संगणक विज्ञान शाखेच्या पदव्या प्रदान करण्यात आल्या. इंदू मिलची जागा लवकरात लवकर ताब्यात द्यावी या मागणीसाठी आज रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी इंदू मिलबाबत होणाऱ्या दिरंगाईचा निषेध करत पंतप्रधानांचा पुतळा जाळला. अतिशय खराब फॉर्ममधून जाणाऱ्या ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार रिकी पॉन्टिंगनं अखेर कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होण्याचा निर्णय घेतलाय. उद्यापासून आफ्रिकेविरुद्ध होणाऱ्या तिसऱ्या कसोटीनंतर कसोटी क्रिकेटला अलविदा करणार असल्याचं पॉन्टिंगनं जाहीर केलंय. स्वतःच्या कामगिरीचा आढावा घेऊन निवृत्तीचा निर्णय घेतला आहे. हा पूर्णपणे माझा व्यक्तिगत निर्णय आहे असं पॉन्टिंगनं म्हटलंय.